नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आंब्याचा सीझन चालू आहे, आंबे भरपूर प्रमाणात बाजारात येत आहेत, तर आज आपण एकदम वेगळी अशी रेसिपी करतोय, आंब्याच्या करंज्या बनवतोय. टू इन वन अशा पद्धतीची आपण रेसिपी करतोय. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
पटापट होणाऱ्या आंब्याच्या करंज्या बनवण्यासाठी मी
इथे मी एक नारळ छानपैकी कातून घेतलेला आहे. त्याच्या खालचा जो काळा भाग असतो तो काढून टाकला आहे आणि इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत. हे आंबे आपल्याला कापून बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. हा सगळे दोन्ही आंबे मी कापून त्याच्यानंतर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने काढून नंतर आपण मिक्सरमध्ये हे बघा बारीक करून घेतला. हा पाऊण वाटी आंब्याचा पल्प आलेला आहे आणि हे एक कप खोबरं आहे. एक वाटी खोबऱ्याला पाऊण वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण पाव चमचा तूप घालणार आहोत. तूप छान गरम झाल्यानंतर आतमध्ये आपण पाऊण वाटी गूळ घालणार आहोत. हे मी पाऊण वाटी गूळ घेतलाय कारण आंबा पण गोड असतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जास्त पण गूळ घेऊ शकता किंवा कमी पण करू शकता. हे एकदम बरोबर गोडीला झालेल्या करंज्या. गूळ वितळल्यानंतर आतमध्ये मी आता एक वाटी खोबरं घालते आतमध्ये. सगळं छान एकजीव करून घ्यायचं, ढवळत राहायचं. हे सर्व मिश्रण आपण मंद गॅसवरच करणार आहोत. एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही आहे. आतमध्ये मी पाव चमचा मीठ घालते चवीपुरतं आणि पाव वाटी ओले काजूगर बारीक तुकडा करून घेतला आहे ते घालते. मस्त लागतात त्याच्यामध्ये ओले काजूगर. आणि सगळं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हे करंजीचं सारण आहे ना, एकदम खमंग असं झालं पाहिजे, मग करंज्या छान होतात. छानपैकी ढवळून ढवळून भाजून घ्यायचं. मी इथे थोडीशी वेलची घालतीये, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही घाला, नाही तर नाही घातली तरी चाल चालू शकते, कारण आंब्याचा मस्तपैकी असा वास येतोय, चव पण आंब्याचा फ्लेवर पण छान आलेला आहे. आता आपलं हे सारण बघू शकताय, मस्तपैकी एकजीव असं झालेलं आहे. कढईला पण अजिबात चिकटत नाहीये. अशा पद्धतीने झालं पाहिजे, गोळा एकजीव झालं पाहिजे. हे बघा, असं झालं की समजायचं सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. मी तर करंजीसाठी इथे पीठ मळायला एक परात घेतलेली आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यात पाव वाटी रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा आहे हा.
थोडंसं आतमध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं, मीठ, रवा आणि पीठ. त्याच्यामध्ये दोन चमचे आपण तेल घालणार आहोत. कोणतंही तेल घालू शकता तुम्ही. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. सगळं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम पण पातळ पीठ करायचं नाही आहे, जरा घट्टसरच पीठ मळायचं आहे. आणि वर मी येथे तेल घालून झाकून ठेवते दहा मिनिटासाठी. आता दहा मिनिटं झालेली आहेत आपली. पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि आता आपण इथे करंज्या बनवायला घेऊया. छोटा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता आपल्याला मी इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं लावायला आणि लाटून घ्यायचंय. पारी लाटायची आपल्याला छोटी, अशा पद्धतीने. हे बघा, जास्त पातळ पण करायची नाही आहे, जास्त जाड पण करायची नाही आहे. आतमध्ये मी एक चमचा सारण घालतीये आणि अशा पद्धतीने आपल्याला करंजी बनवायची. ही ओल्या नारळाची करंजी आहे, ओला नारळ आणि आंब्याची, खूपच मस्त झालेली. हे बघा, अशा पद्धतीने करंजी कापून घ्यायची. मी अजून एक करंजी तुम्हाला बनवून दाखवते आहे. अशा पद्धतीने एक छोटासा गोळ्याला मी गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि व्यवस्थित लाटून घ्यायची आहे छोट्याच आकारामध्ये, खूप मोठी करायची नाही आहे आणि एकदम पातळ पण बनवायची नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढाच आकार झाला पाहिजे. आणि एक चमचा सारण घालून व्यवस्थित पसरून घ्यायचं ते सारण करंजीच्या आकारामध्ये आणि व्यवस्थित दाबून दाबून ही बंद करायची, म्हणजे तेलामध्ये उघडणार नाही, नाही तर तेलामध्ये उघडू शकते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. आणि मी इथे कापून घेते आहे. ह्याला चिरणं म्हणतात, करंजीचं चिरणं आहे हे. हे जर नसली तर तुम्ही नुसत्या पद्धतीने बंद करून पण तुम्ही तळू शकता करंजी. गॅसवर इथे मी तेल ठेवलेलं आहे आणि तेल आपण छान तापलेलं आहे, बघितलं आहे आपण. इथे मी करंजा सोडते आहे. व्यवस्थित तेल तापल्यानंतरच करंजा सोडायच्या, मग छान भाजून येतात त्या.
आणि अशा पद्धतीने करंज्या भाजायच्या आहेत आपल्याला. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे करंज्या तळण्यासाठी. तुम्ही दुसरं कोणतंही सूर्यफुलाचं वगैरे तेल वापरलं तरीही चालू शकतं. हे बघा, इथे मी उरलेल्या सगळ्या करंज्या तळून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा ढवळून ढवळून करंज्या तळायच्या आहेत, मग छान होतात त्या खुसखुशीत. मी इथे र-, गहू, गहू आणि रव्याच्या पिठाच्या बनवल्यात. तुम्हाला हव्या तर तुम्ही मैद्याच्या पण करंज्या बनवू शकता. हे बघा, आपल्या ह्या करंज्या छान अशा बनवून तयार झालेल्या आहेत, मस्त दिसत आहेत, चवीला तर अप्रतिम झालेल्या. छान मस्त अशी आपली एकदम वेगळी अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आंब्याच्या करंज्या आपण बनवलेल्या आहेत आज. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत, खायला पण मस्त आहेत, एकदम खुसखुशीत झाल्या होत्या. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करंज्या ह्या करून बघा. आता आंब्याचा सीझन आहे. ओले काजू नसतील तर तुम्ही सुके काजू थोडा वेळ भिजवून सुद्धा घालू शकता आतमध्ये. आणि हे जे सारण आहे ते तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. मस्त झालेलं आहे. हे बघा करंज्या तुम्ही बघू शकताय, मस्त झाल्यात आपल्या करंज्या. नक्की एकदा बनवून बघा आणि मला सांगा कशा झाल्यात त्या कमेंट करून. हे सारण तुम्ही आठ दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
हे जे मी आज सारण बनवले स्वीट डिश म्हणून देऊ शकता, ताटामध्ये वाढू शकता किंवा मुलांना चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर पण देऊ शकता. मस्त लागतंय. तुम्हाला आजच्या माझ्या करंज्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.